खूप छान झालेली आहे, चवीलाही मस्त अगदी मटकीची भाजी तयार आहे. नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. आज मटकीची भाजी बनवायला घेतलेली आहे. त्यासाठी कढाई गरम करायला ठेवलेली होती मी गॅसवर आणि त्याच्यामध्ये आता आपण एक चमचा तेल टाकून घेतलेलं आहे आणि मटकी टाकते. एक बाउल भरून मटकी होती ती टाकून घेतली आहे आणि आता आपण हे तेलामध्ये थोडा वेळ परतवून घेणार आहे. मटकी घरीच भिजत घातलेली होती मी सकाळी काल. दिवसभर पाण्यात भिजत घातले कोमट पाण्यात आणि संध्याकाळी मी चाळणीवर उपसून घेतलेले होते ते. उपसून घेतल्यानंतर थोडा वेळ सुकू दिले आणि नंतर प्लास्टिकच्या डब्यामध्ये भरून ठेवलेले होते. त्याच्यानंतर छान मोड आले त्याला दुसऱ्या दिवशी सकाळी आणि मग आता मग त्याची भाजी बनवायला घेतलेली आहे मी. आता एक ते दीड ग्लास पाणी टाकलं आहे आपण याच्यामध्ये आणि चवीपुरता मीठही टाकून घेणार आहे. हलवून घ्यायचं मीठ टाकल्यानंतर. आणि झाकण ठेवून एक दहा मिनिटापर्यंत आपण शिजवून घेणार आहे मठ. कुकरमध्ये पण शिजवले तरी चालतील. एक शिट्टी करून घ्यायची कुकरमध्ये. आता आपण बघून घेऊया शिजलेत का. झालेले आहेत, शिजलेत मठ. आता गॅस बंद करून घेणार आहे मी आणि मठ काढून घेणार आहे. मठ काढून घेतलेत मी दुसऱ्या भांड्यामध्ये. पुन्हा गॅसवर कढाई गरम करायला ठेवली आहे. त्यात आता मी दीड एक पळी तेल टाकणार आहे. तेल गरम होऊ द्यायचं थोडा वेळ.
झालंय तेल गरम. आता आपण त्याच्यामध्ये पाव चमचा मोहरी टाकली आहे, अर्धा चमचा जिरं टाकूया. गॅस कमी केलेला आहे मी. नंतर लसणाच्या पाच सहा पाकळ्या होत्या चिरून घेतलेल्या आहेत मी, त्या टाकल्या आहेत. लसूण तळला गेला की मग आपण याच्यात पाव चमचा हिंग टाकूया आणि एक मोठा कांदा चिरून घेतलेला आहे तो टाकते मी आता. कांदा गुलाबी रंगाचा होईपर्यंत आपण परतवून घेणार आहे. झालेला आहे कांदा आता परतवून. याच्यात आपण आता पाव चमचा हळद टाकूया आणि एक चमचा लाल तिखट टाकायचं. गरम मसाला आणि धणेपूड टाकली तुम्ही तरीही चालेल, पण मला जास्त तिखट करायचं नव्हतं, मसालेदार नको होती भाजी म्हणून मी नाही टाकली गरम मसाला. आता आपण जी मटकी शिजवून घेतलेली आहे ते पाणी टाकायचं, थोडं थोडं टाकायचं, हळूहळू टाकून घेतलेली आहे सगळी मटकी मी आता याच्यात. थोडं पाणी काढून ठेवलं होतं मटकीचं, ते पण टाकते अजून. आपल्याला भाजी कशी करायची, किती पातळ करायची, किती रस्सा ठेवायचा त्याच्यामध्ये, त्याप्रमाणे पाणी टाकायचं. आता मी कढई दुसऱ्या गॅसवर ठेवलेली भाजी उकळायला. तोपर्यंत भाजीला घट्टपणा येण्यासाठी आपण फोडणी पात्र घेतलं आहे मी, त्याच्यात तेल टाकलं आहे थोडं आणि एक टेबलस्पून डाळीचं पीठ घेतलेलं आहे, ते टाकते मी त्याच्यात. आणि भाजून घेणार आहे आपण हे डाळीचं पीठ.
डाळीचं पीठ भाजलं आहे कसं समजायचं, जोपर्यंत त्याला असा फेस येतोय तोपर्यंत ते कच्चे फेस येणं बंद झालं की मग समजून जातं की डाळीचं पीठ भाजलं गेलेलं आहे छान. झालेलं आहे डाळीचं पीठ भाजून, बघू शकता. आता आपण हे भाजीत टाकून घेणार आहे. आणि सगळं मिक्स करून घेणार आहे. याच्याने काय होतं ना, भाजीला छान घट्टपणा येतो रस्स्याला. आणि आता भाजी थोडा वेळ आपण उकळवून घेणार आहे. झाली भाजी उकळवून, बघू शकता तुम्ही छान घट्टपणा आलेला आहे भाजीला. आता याच्यात आपण चिरलेली कोथिंबीर टाकलेली आहे. आणि मिक्स करून घेणार आहे पुन्हा. गॅस बंद केला आहे मी. छान चमचमीत मटकीची भाजी तयार आहे. रेसिपी जर आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशा नवीन नवीन रेसिपीसह. तोपर्यंत बाय.